नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तीन दि तीन दिवसीय दिल्लीवारी केल्यानंतर राज्यात महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची चर्चा चांगलीच रंगली आहे. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदासाठी कोणाला संधी दिली जाणार अशी चर्चा रंगली असतानाच शिवसेना खासदार संजय राऊत यांनी राज्याला चेहरा द्यावा लागेल असे म्हणताच मुख्यमंत्री पदाचा निर्णय एकत्र बसून घेतला जाईल, घाई केली जाणार नाही असे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं असल्याचे सांगितले. त्यानंतर आता काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सुद्धा मुख्यमंत्री पदावरून सावध प्रतिक्रिया दिली आहे. पटोले यांनी मुख्यमंत्री पदावरून बोलताना सांगितले की महाविकास आघाडी म्हणून आमचा चेहरा आम्ही पुढे करू. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील भ्रष्ट भा भाजप महायुतीच्या सरकारला पराभूत करू अशी भूमिका आम्ही आम्हाला आम्ही आमच्या सगळ्यांची असल्याचे nana patole यांनी सांगितलं. दरम्यान nana patole यांना उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील का याबाबत विचारले असता त्यांनी महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असे एका वाक्यात सांगत अधिक भाष्य करणे टाळलं. दरम्यान महाराष्ट्रात कास कापसाची शेती केली जाते, त्याला गुलाबी अळी येते. ही महाराष्ट्रात तिजोरी लागलेली गुलाबी अळी आहे अशी खोचक टीका nana patole यांनी केली. मला गुलाबी रंगामध्ये बोलायचं नाही, मात्र गुलाबी अळीचा प्रादुर्भाव असतो तो आहे असे nana patole म्हणाले. ते पुढे म्हणाले की दोनशे सत्तर कोटीचा खर्च प्रसिद्धीसाठी जनतेच्या घामाचा पैशातून महायुती सरकारकडून केला जात आहे, मात्र त्यांचा काहीच फायदा होणार नाही. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये ही भूमिका काँग्रेसची असल्याचे nana patole म्हणाले. शरद पवारांनी त्यांच्या पक्षात काय निर्णय घ्यायचा त्याचा अधिकार असल्याचे त्यांनी सांगितले. पक्षामध्ये जे सोडून गेले त्यांच्याबद्दलची भूमिका काय आहे ते त्यांनी ठरवल्याचं असल्याचे ते म्हणाले. महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पाठवले आणि महाराष्ट्राच्या जनतेला बेरोजगारांच्या खाईमध्ये टाकलं, तरुणांचं आयुष्य बर्बाद केलं, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावली, अशा या अत्याचार आणि भ्रष्ट व्यवस्थेला कशी पिसिंग करायची आम्हाला माहीत असल्याचे ते म्हणाले. भ्रष्टाचारची व्यवस्था त्यांनी जमा करून ठेवली आहे. भ्रष्टाचाराला वाक्य त्यांनी बोलावलं बोलावं आणि सुरुवात करावी, बाकी औषध आमच्याकडे असल्याचा इशारा त्यांनी दिला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.